बऱ्यापैकी नुकसान काल रात्रीपासून झालेलं आहे. आता या भागामध्ये पाहणी केली, खोनला, आथर्डी, पाथर्डी आणि आता इटकूर. पावसामुळे नुकसान जे आहे ते शेतीचं मोठ्या प्रमाणात झालं आहे. काही जनावरं वाहून गेलेले आहेत आणि पंचनामा करण्याचे आदेश जे आहेत ते दिले गेलेले आहेत. प्रक्रिया लगेच आता सुरू होईल. संबंधित तहसीलदार आणि अधिकाऱ्यांशी बोललोय मी. महत्त्वाचे 2-3 मुद्दे आहेत. एक तर सगळ्यांनी काळजीपूर्वक पंचनामा नीट करून घ्यावा. मोठं व्यापक क्षेत्र आहे, काही गडबडीत काही राहून जाऊ नये, त्याची आपण निश्चितपणे काळजी घ्या. जनावरांच्या बाबतीत देखील पंचनामे नीट करून घेणं अपेक्षित आहे आणि खास करून काही ठिकाणी माती खरवडून गेलेली आहे. ते नुकसान जे ते खूप मोठं असतं आणि शेतकऱ्याला एकट्याला ते सगळं दुरुस्त करणं कठीण आहे. त्यामुळे सरकारकडनं दोन पद्धतीने मदत मिळते. एक आहे ते NDRF SDRFच्या नैसर्गिक आपत्तीमधनं आणि दुसरं जे आहे ते आपल्याला रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून देखील मदत मिळते. तहसीलदारांना या बाबतीत मी आवर्जून सांगितलं आहे, तर ज्यांची जमीन खरवडून गेली आहे त्यांनी हा विषय समजून घेऊन त्या बाबतीत अर्ज व्यवस्थित करावे. कुठे अडचण आली तर जरूर आम्हाला सांगा. याच्या व्यतिरिक्त बंधाऱ्याला लागून काही ठिकाणी माती वाहून गेली आहे, काही भाग जो आहे तो आता एक्सपोज झाला आहे. रस्त्याच्या कोपऱ्याला सुद्धा जरा धोकादायक झालं आहे. संबंधित पाटबंधारे जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या बाबतीतल्या सूचना दिल्यात आणि ते थोड्या वेळात इटकूरला येतील. याच्या व्यतिरिक्त प्रत्येकाने जरा काळजी घेणं गरजेचं आहे, कारण पुढचे 2-3 दिवस अजून पाऊस आहे असं सांगतायत. त्यामुळे योग्य ती काळजी, खबरदारी आपण घ्यावी, ही आपल्या सर्वांना विनंती आहे.
दादा, त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम.